हाय, हॅलो, नमस्कार. तर welcome to my YouTube vlog. तर आज मी आणि माझी मम्मी आलेलो आहे आम्ही शेतामध्ये. तर इकडे आम्ही वाडीकडे आलेलो आहे आणि खडी तिकडे आहे. ते दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवते मी खडी कोणची आणि वाडी कोणची. तर वाडीमध्ये ना दोन ठिकाणी शेत आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा गाईज, तर हे खाली आहे इकडे आणि हे इकडे वरती. तर मी तुम्हाला अगोदर वरचं शेत दाखवते. तर वरचं शेत आहे ना, हा रस्ता आहे, हा सरकारी रस्ता आहे, त्याच्या बाजूला पाट आहे. तर वरचं शेत आमचं हे स्टार्ट होतं, हे बघा त्या कॉर्नरपासून तर इकडे हे पूर्ण ही बाउंड्री आहे इकडे पूर्ण. इकडे हे बघ, मम्मी मम्मी उभी आहे तिथे चक्कर मारती तिथपर्यंत, आणि इकडून या कोपऱ्यात इथपर्यंत एवढं असं शेत आहे आमचं परचं आणि खाली पण आहे. चला आता आपण खालच्या शेतात जाऊ. आज जास्त कोणी लोक नाही आहे शेताकडे, मी आणि मम्मी चाललेली आहे. आणि तुम्हाला ते रोई दाखवू का? शेतात असतं ते घोड्यासारखं ते रोई, खूप सारे आलेले आहे तिथं. हे बघा, हे आमचं खालचं शेत आहे, इथं टीन शेड केलेलं आहे. आणि ना इथे आमचं आहे ना शेततळ आहे. तर इथे बघा रोई फिरतायत खूप सारे, लगभग कळपच दिसतोय त्यांचा, दहा बारा रोईचा. तर तुम्हाला खालचं शेत दाखवते मी. हे बघा, हे टीन शेड आहे इथे, म्हणजे कधी पाणी पाऊस वगैरे शेतातलं काही सामान असेल वगैरे तर ते टाक टाकण्यासाठी आम्ही ते टीन शेड केलेले. तर इथून आमचं शेत चालू होतं, तर तो लिंब नाही का तिथपर्यंत हा रस्ता आहे, हे शे- अं, पाट आहे हा. आणि तिथून आहे ना तर ते नाही का ते दाट झाडं तिथपर्यंत, तिथून तसं चालू होतं. आणि तिथे ना ते रोई बसलेले आहेत ना, ते आमचं शेततळ आहे तिथे. हे ते रोई बसलेले, एवढं दुरून दिसणार नाही, पण आता मी तिथे काही जाऊ शकत नाही कारण की मला भीती वाटते खूप. इकडे दुसऱ्यांचं शेत आहे, मम्मी चक्कर मारती तिकडे. चला आम्ही आता आहे ना ते रोईला पळवायला चाललो आता. ते बघा दिसते का नाही काय माहिती तुम्हाला, ते तिथं उभं आहे. हे बघा. हम्म? काहून? चाललो आम्ही आता शेतात.
ते पा ते पा रुई, हे पा हे पा हे लांडोर. काय लांडोरच म्हणतात ना मम्मी याला? कोणते तरी पक्षी, लांडोर नाही, सॉरी. खूप पक्षी इकडे, मला काही नावं माहीत नाही बरं का, सो सॉरी. हे पा ती रुई कसा बघते. हे बा, हा इथे एक आहे, हा इथं तिथे एक आहे. मम्मी आता हाकलायला चालली त्याला, कारण की ते पीक तुडवतात ते पायाखाली. खूप मोठी सोयाबीन झालेली, सोयाबीन पेरलेली आम्ही. आणि काही ठिकाणी आहे ना तुरी पण. हे बघा कसं पळते हे. हे बघा, आता आम्ही आलो ना तिकडे जवळजवळ, तर पळायला लागलं. खूप सारे वाटतं. थांबा, अडचणीचं मला जरा भीतीच वाटते बरं का, पण आता जाऊ तर लागणारच आहे. हे बघ, कळपच येतो. मी म्हटले ना तुम्हाला, मम्मी जवळजवळ चालली म्हणून ते पळायला लागली बरं का. शेततळ्यात जाऊन बसली. हे बा हे बा, हे का दिसले? तरी अजून जवळून जाऊ आपण, कारण की त्याला हाकलायचंच आहे. हरणं पण येतात तिकडं, पण हे रोई खूप घाण करतात माहिती का, म्हणजे पीक तुडवतातच एकदम. हे बा, खूप मोठं राहतं बाबा ते. शेततळ आहे आमचं तिथे. शेतात आले की नुसतं दमून जातं बाबा माणूस, इकडून जा तिकडं, तिकडून जा इकडं. आणि हे बघा, पाय पाय केवढे मोठे मोठे. ते काय बघतं माझ्याकडं? छू जाणार रे तुमच्या घरी, कशाला आले आमच्या वावरात, हे की नाही? माझी मम्मी तिकडे चालली. हे बाबा, पाय तुम्ही, हे बघा इथं पाणी आहे ना, बहुतेक पाणी पिण्यासाठी आले असेल. रोईचा कळप्पा इकडे मम्मीला बघता येते.
बघा ना आमचा लिंब इतका छान होता, हा लिंब वाळून गेला पूर्ण. काय झालं होतं काय माहिती, पाणी एकदमच अचानक मध्येच वाळून गेला होता. हे बघा बटरफ्लाय चालले, कसे पाहायला लागले बघा ते. हे बघ बटरफ्लाय, खूप छान वाटतं बरं का शेतात आल्यावर. ते चाललंय, पळाले आता. हे बघा पक्षी, सगळ्या शेतात सोयाबीनच आहे इकडे. तिकडे तुरी लावलेली आहे, तूर पण आहे आणि सोयाबीन पण आहे, पण इकडच्या शेतात पूर्ण सोयाबीनच आहे. थकले बाबा मी फिरून. मम्मी फिरतीच आहे अजून, पण माझ्यात तेवढी काही कॅपॅसिटी नाही आहे. एक तर सवय पाहिजेत माणसाला शेतात येण्याची. मी येत असते, पण म्हणजे जेव्हा घरी आले ना तेव्हाच येत असते. आता मी लगभग दोन तीन चार महिने झाले असेल मी शेतात आले नाही, पण जेव्हा घरी आले ना तेव्हा येत असते एक चक्कर मारायला. छान वाटतं शेतात येऊन, कारण की कसं आहे ना, थोडं आपल्या शेतात आल्यावरती जरा जास्तच बरं वाटतं. मामाच्या शेतात तर नेहमीच जाते मी. तुम्हाला वाटत असेल नेहमी मामाच्या शेतात जाते, मामा माझ्या मामाचं गाव जवळ आहे म्हणून मी मामाच्या शेतात जात असते. आणि आमचं गाव पंधरा ते सतरा किलोमीटर आहे, म्हणजे देऊळगाव घुबे चिखलीपासून. आणि मामाचं गाव भालगाव आहे, तर मामाचं गाव जवळच आहे, कारण की पाच सहा किलोमीटरच आहे तिथून चिखलीवरून. तर ते काय आम्हाला घरांगणसारखंच आहे, म्हणून मी नेहमी तिथे जात असते जास्त. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला माझा व्लॉग आवडला का नाही ते सांगा, आणि तुम्ही मला सबस्क्राईब केलं का नाही ते सांगा, कारण की कसं आहे ना, व्हिडिओ सगळेच बघतात पण सबस्क्राईब करत नाही. त्याच्यामुळे म्हणते मी सबस्क्राईब करा, कारण की मला चांगलं वाटेल जरा सबस्क्रायबर वाढले तर. <laughs> सो ठीक आहे, bye, have a nice day. आता मी अजून फिरतेच आहे, कारण की लगेच तर जाता येणार नाही. मम्मीने सांगितलेलं आहे संध्याकाळी जायचं आहे डायरेक्ट. चला ठीक आहे, बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.